नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश ईशा भाग सात. रियांश आणि ईशा ईशाच्या घरी निघाले. रियांश वाटेत तिला म्हणाला, ईशा, तुझ्या आई बाबा बाबा जरी नाही म्हणाले तरी माझ्यासोबत तू यायचं. तू काय म्हणालीस लक्षात आहे ना तुझ्या? ईशा त्याला म्हणाली, सर, मी कुठे नाही म्हणाले तुम्हाला यायला. मी चूक केली आहे, मी यायला तयार आहे. पण मला माझ्या आईबाबांना सुद्धा विचारायला पाहिजे ना? रियांश म्हणाला, मी त्यांना कन्व्हिन्स करेल, don't worry. Riyansh ईशाच्या घरी पोहोचले. ती ड्रायव्हरला म्हणाली, इथेच थांबवा. ईशा जिथे राहायची तिथे लोकांच्या लगेच चर्चा व्हायच्या, म्हणून ईशाने कार थोडी मागेच थांबवायला सांगितली. रियांश ईशाला म्हणाला, इथे राहतेस तू ईशा? ईशा म्हणाली, हो सर, इथेच राहते, पण थोडंसं आपल्याला पुढे चालत जावं लागेल. तुमच्यासोबत मी आलेली पाहून उगाच आमच्या इथे चर्चा होईल. रियांश म्हणाला, ओ my God, इतका सगळा विचार करावा लागतो लोकांचा? रियांश ईशाला म्हणाला, ईशा, लोकांचा इतका विचार करण्याची काही गरज नाही. नाहीतर उद्या श्वाससुद्धा त्यांना विचारून घ्यावा लागेल. ईशा म्हणाली, सर, आम्ही जिथे राहतो तिथे वस्तीतले लोकच इतके मागासलेले आहेत. प्रत्येकाच्या तोंडावरती आपल्याला हात ठेवता येत नाही, म्हणून आपणच थोडं जपून राहायचं. रियांशच्या आणि ईशाच्या लाईफस्टाईलमध्ये खूप फरक होता. असणारच. रियांश म्हणजे एक खूप मोठा महासागर होता, पण ईशा म्हणजे एक नदी होती. तिचं विश्व तिचे आई-बाबा आणि ती जे काम करेल ते. घर ते जॉब एवढंच तिचं जग. रियांश म्हणाला, ईशा, don't worry. Riyansh त्याच्या ड्रायव्हरला म्हणाला, इथेच गाडी थांबव. रियांश आणि ईशा दोघे पण गाडीतनं उतरले आणि ईशा त्याला म्हणाली, सर, तुम्ही माझ्या मागून या. रियांश म्हणाला, हो, तुझ्या मागूनच येणार आहे. मला तुझं घर माहिती नाही तुझ्या पुढे यायला, हो की नाही? ईशा मनातच म्हणाली, खडूस कुठला, एक दिवस पण नीट बोलत नाही माझ्याशी.
रियांश तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवत म्हणाला. मनात मला शिव्या घालून झाल्या असतील. तर चालायचं का मॅडम? ईशाला आता हसायला आलं. ईशाने दारामधूनच आईला आवाज दिला, आई अगं कोण आलंय बघ ना माझ्यासोबत. ईशाची आई काहीतरी काम करत होती. ती हात पुसत पुढे आली. कोण आलंय ईशा? ईशा आतमध्ये आली आणि आईला म्हणाली, आई अगं माझे सर आले आहेत. ईशाची आई म्हणाली, अगं ते कसे काय आले आपल्या घरी? ईशा तिला म्हणाली, अगं त्यांना बोलायचंय तुमच्या दोघांसोबत. म्हणून आले आहेत. रियांश बूट घालूनच आतमध्ये आला. ईशा त्याला म्हणाली, सर प्लीज शूज बाहेर काढा ना. रियांश म्हणाला, ओ सॉरी, काढतो. ईशाने त्याला चेअर दिली बसायला. रियांश मनातल्या मनात म्हणाला, ईशा एवढीशा घरात राहते. माझं बाथरूमसुद्धा मोठं आहे याच्यापेक्षा. ईशाची आई रियांशला म्हणाली, सर तुम्ही काय खाणार? चहा ठेवू की कॉफी ठेवू तुमच्यासाठी? रियांश म्हणाला, नो thanks, आता मी फक्त कामाचं बोलायला आलोय. ईशा मनातच म्हणाली, एक नंबरचा आकडू आहे. दुसऱ्याला कन्व्हिन्स पण करता येत नाही याला. रियांश ईशाच्या आईला म्हणाला, काकू तुम्ही एकट्याच आहात का घरात? काका कुठे आहेत? म्हणजे ईशाचे वडील कुठे आहेत? त्यांना बोलवता का प्लीज? मला थोडं इम्पॉर्टंट बोलायचं आहे तुमच्या दोघांसोबत. ईशाची आई म्हणाली, येतीलच ते. तेवढ्यात ईशाचे बाबा पण आले आणि बाहेर रियांशचे बूट पाहून घरामध्ये येत ईशाला म्हणाले, ईशा कोण आलंय गं? त्यांची नजर रियांशवरती पडली. रियांश खुर्चीतून उठून उभा राहिला. ईशा बाबांना म्हणाली, बाबा हे माझे सर आहेत. रियांशने ईशाच्या बाबांसमोर हात पुढे केला आणि त्यांना म्हणाला, नाईस टू मीट you काका. ईशाच्या बाबांनी पण त्याच्या हातामध्ये हात दिला आणि म्हणाले, सर तुम्ही आज आमच्या घरी कसं काय येणं केलं? रियांश म्हणाला, सांगतो.
काका, मी ईशाला पाच दिवस मला खेळायला पार्टनर पाहिजे म्हणून माझ्यासोबत नेणार आहे. ईशा तुमच्यासोबत बोललीच असेल या विषयावर? कारण की इन्व्हेस्टर जे आहेत त्यांनी अट ठेवली आहे की तुमच्यासोबत फिमेल पार्टनर हवा आहे. जर माझ्यासोबत फिमेल पार्टनर असेल तरच मी त्या गेममध्ये पार्टिसिपेट करू शकतो आणि जिंकलो तरच ती लोकं माझ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट आमच्यासाठी खूप फायद्याची आहे. आणि काका, जर तुम्ही आम्ही जिंकलो तर ईशाच्या पगारामध्ये मी पन्नास टक्के वाढ करेल आणि तुम्ही ईशाची काही काळजीच करू नका. मी तिला जशी नेली आहे तशीच तुमच्यापर्यंत सोपवेल. पाच दिवस संपूर्ण जबाबदारी माझी असेल. तुम्ही तिला केव्हाही फोन लावू शकता आणि ती माझ्यासोबत येते हे पाहू नका तुम्ही. ती कंपनीसाठी येते कारण की ती तिथे काम करते, तिथली एम्प्लॉई, तिची सगळी जबाबदारी आहे आणि हे सुद्धा तिचं कामच आहे. तिच्या जॉबचाच हा एक भाग आहे असं म्हणून पहा. आज तुमची मुलगी एका टॉपच्या कंपनीमध्ये काम करते ते काही उगीच नाही. तिला नक्कीच तिच्यामध्ये काहीतरी टॅलेंट आहे आणि तुम्ही तिच्यावर असा रोख लावू नका. ईशाची संपूर्ण जबाबदारी माझी आहे. ईशाचे बाबा रियांशला म्हणाले, अहो पण सर, आम्ही कसं पाठवू तिला एकटीला? रियांश म्हणाला, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? आणि आणि जरी नसेल तरी फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेवून पाठवा प्लीज. ईशाचे बाबा म्हणाले, कुठे जाणार आहात तुम्ही? रियांश म्हणाला, ते मला उद्या कळेल. आम्ही जिथे असू आमचे सगळे लोकेशन मी स्वतः तुम्हाला पाठवत जाईल. Don't worry. Isha म्हणाली, बाबा, मला सुद्धा जाणं भाग आहे आणि जर नाही गेले तर मला हे सर नोकरीवरून. ईशा पुढे काय बोलणार इतक्यात रियांशने तिच्याकडे पाहिलं. ईशाचे बाबा म्हणाले, नोकरीवरून काय? ईशा म्हणाली, काही नाही. ईशाच्या बाबांनी ईशाला परवानगी दिली.
रियांशला म्हणाले, फक्त आणि फक्त तुमच्या विश्वासावर मी ईशाला पाच दिवस तुमच्यासोबत जायची परवानगी देत आहे. रियांश म्हणाला, thank you so much. मी स्टाफमधल्या दुसऱ्या कुठल्या मुलीला नेलं असतं, पण मला ईशा योग्य वाटते. मी ईशाला एक संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं ती नक्कीच करेल, मला खात्री आहे. रियांश ईशाच्या बाबांना thank you म्हणाला आणि तिथून निघाला. दुसऱ्या दिवशी रियांशनी इन्व्हेस्टरला कॉल केला. मी तुमच्या रूलप्रमाणे गेमसाठी तयार आहे. इन्व्हेस्टर म्हणाले, ठीक आहे मिस्टर रियांश, उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत मी देतोय त्या हॉटेलमध्ये तुम्ही आणि तुमच्या पार्टनरला घेऊन या. हॉटेल माझंच आहे आणि ही गेम झाल्यानंतर जो विनर असेल त्याच्या हातून तिथे ग्रँड ओपनिंग हॉटेलचं होणार आहे. रियांश इन्व्हेस्टरला म्हणाला, फक्त पाच दिवसच तुमचा गेम आहे ना? इन्व्हेस्टर म्हणाले, हो. रोज नवीन एक खेळ तुमच्यासाठी असेल. रियांश म्हणाला, ओके. मला ॲड्रेस पाठवा. मी त्या ॲड्रेसवर अकरा वाजेपर्यंत पोहोचेल. इन्व्हेस्टर म्हणाले, ठीक आहे. रियांशने ईशाला सांगितलं, ईशा, आपल्याला उद्या शार्प अकरा वाजता तिथे पोहोचायचं आहे. उद्या तू ऑफिसला येऊ नकोस. मी तुझ्या घरी येईन. तू आवरून तयार राहा. तिथूनच तुला ड्रॉप करा ड्रॉप करेल आणि तिथूनच आपण निघू. ईशा म्हणाली, ओके सर, ठीक आहे. त्या दिवशी ईशा थोडी लवकरच घरी गेली. तिला तिची बॅग भरायची होती, आवरायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर सात वाजता रियांशनी ईशाला कॉल केला. ईशा, आवरून ठेव. बरोबर अर्ध्या तासाने तुला घ्यायला येतोय. ईशा म्हणाली, हो सर. मी माझं आवरलेलंच आहे. रियांश बरोबर अर्ध्या तासाने ईशाला घ्यायला आला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, बाहेर ये. मी काल जिथे कार थांबवली होती तिथेच आहे. ईशा म्हणाली, हो सर, येते. ईशाने आईला मिठी मारली. आईला म्हणाली, आई, एवढा का चेहरा पाडला आहेस? काही टेन्शन घेऊ नकोस. आणि हे दोन्ही नंबर सरांचे आहेत. जरी माझा फोन लागला नाही तरी तू सरांच्या फोनवर फोन करू शकतेस. काल सरांनी सांगितलं होतं ना? काल मला त्यांनीच तुला नंबर द्यायला सांगितलं आहे.
आणि मी तुला वेळ भेटला की फोन करत राहील. आई म्हणाली, ठीक आहे, सावकाश जा आणि मला फोन कराय करायचा. ईशाचे बाबा आले. बाबांनी थोडेसे पैसे ईशाला दिले. बाबा म्हणाले, राहू दे जवळ. तुला कशाला तरी लागतील. असलेले बरे. बाबांनी ईशाची बॅग घेतली आणि तिला सोडायला निघाले. ईशा आईला म्हणाली, येते आई. बाबा ईशाला बाहेरपर्यंत सोडायला आले. त्या दोघांना पण पाहून रियांश कारमधून खाली उतरला. बाबांनी ईशाची बॅग तिच्या हातामध्ये दिली. बाबा रियांशला म्हणाले, फक्त तुमच्या भरवशावर माझ्या लेकीला तुमच्यासोबत पाठवत आहे. तिला सुखरूप घरी घेऊन या. रियांश म्हणाला, हो बाबा. अचानक त्याच्या तोंडून ईशाच्या बाबांसाठी बाबा हा शब्द गेला. रियांश म्हणाला, सॉरी काका. रियांश ईशाच्या बाबांना म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका. रियांश ईशाच्या बाबांच्या पाया पडला. ईशाचे बाबा म्हणाले, अहो सर, काय करताय तुम्ही हे? आमच्यासारख्या माणसाच्या कुठे पाया पडता? रियांश म्हणाला, म्हणजे? तुमच्यासारख्या म्हणजे तुम्ही वयाने मोठे आहात आणि मी आत्ता एक चांगलं काम करायला जात आहे, म्हणून म्हटलं तुमचा आशीर्वाद घ्यावा. कारण की माझी फॅमिली सगळी आउट ऑफ कंट्री आहे. व्हिडिओ कॉलवरती माझ्या मॉम डॅडने मला गुड लक दिलं आहे. पण म्हटलं तुमचाही आशीर्वाद घ्यावा. ईशाचे बाबा म्हणाले, यशस्वी व्हा. रियांश आणि ईशा दोघे पण कारमध्ये बसले. ईशाने बाबांना बाय केलं. रियांशने गाडी स्टार्ट केली आणि दोघे पण निघाले. रियांश ईशाला म्हणाला, Isha, thank you so much. तू माझ्या माझ्यासोबत गेम पार्टिसिपेट करणार आहेस. ईशा म्हणाली, सर, जरी मी गेम पार्टिसिपेट केलं नसतं तरी तुम्ही मला जॉबवरून काढलं असतं. रियांश तिला म्हणाला, सॉरी ईशा, पण मी जर असं बोललो नसतो तर तू तयारही झाली नसतीस. ईशा रियांशला म्हणाली, जर मी आले नसते तरी तुम्ही मला जॉबवरती ठेवलं असतं का? रियांश तिला म्हणाला, किती बोलतेस गं? तुझ्यासोबत सॉफ्टली काय बोलायला लागलो म्हणून मला तू हलक्यात घेऊ नकोस.
ईशा त्याला म्हणाली, तुम्हाला हलक्यात कशी घेईन मी? पहिल्याच दिवशी तुमचा रुद्र अवतार पाहिला आहे. असं ईशा तिच्या हाताकडे पाहत रियांशला म्हणाली. रियांशला थोडंसं वाईट वाटलं. त्यांनी ईशाला खूप हर्ट केलं होतं आणि आतासुद्धा असं बोलून तर तो तिची परीक्षाच घेत होता. ईशाच्या हातावर अजूनही थोडेसे का होईना पण व्रण होते. रियांशने अचानक तिचा हात हातात घेतला आणि तिच्या हातावरील व्रणावर अंगठ्याने नाजूकसा हळुवार स्पर्श स्पर्श केला आणि ईशाच्या काळजात एकदम धस्स झालं. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.